पवनचे पप्पा
अगं काय करायली?
या ऊस खायला.
ऊस खायला?
तर कसं असतं माहिती आहे पवनचे पप्पा, असल्यावर लय माजल्यावर करून माणसं ती म्हणते ती खरं आहे.
हां. बरं, कशामुळं नेमकं ते?
तर तुम्हाला आता मी उदाहरण देणारच आहे, तुम्हाला देत नाही असं नाही.
हां.
तर कसं आहे माहिती आहे का, तर हे आहे जाळ्याला ऊस,
हां. जाळ्याला ऊस?
पेट्रोल तिथली की ऊस, मग ती तसला ऊस ही.
हां हां. बर. हां.
मग ऊस पडला होता तिथं शेजारी, तिथनं आणला मी उचलून.
हां.
मग आणला आणि तीच ऊस मी खायला लागली.
हां.
आता कसं असतं माहिती आहे का, आपल्यात नसल्यावर
हां. वेळेचं महत्त्व कळत नाही, बरोबर का?
आणि आपल्यात नसलं का तर माणूस कसलं पण खाते बा.
हां. बरोबर आहे अगं अर्पिता, तू म्हणते ती 100% खरं आहे. खरंच.
आणि आजारी पडल्यावर पण ज्याचं दुखणं ज्याची त्यालाच माहिती असते बा.
हां. हां.
त्याला किती पण त्रास होते, नेमकं मुदामनं करतंय का काय करतंय हे आपल्याला काय कळत नसते, पण ज्याला त्रास होतोय त्यालाच कळते बघा.
हां हां. नाही, बरोबर आहे ते फक्त आणि डॉक्टराला पण कळतं बघ अर्पिता.